आणि दोन नेते एकमेकांना भेटत आहेत, एवढा साधा अर्थ काढूया.
दुसरीकडे असं होतं की शिवसेना आणि मनसे एकत्र येणार यावर गेले अनेक दिवस चर्चा होती आणि त्यातच आता मुख्यमंत्री थेट मनसे अध्यक्षांना भेटतात.
<laughs> या सगळ्या संबंधाने मला असं वाटतं, जोपर्यंत दोन नेत्यांपैकी एक नेता समोर येऊन बोलत नाही तोपर्यंत आपण याच्यावर आत्ता अधिकृतपणे काहीही भाष्य करणं हे जरा चुकीचंच ठरेल.
मनसे आणि शिवसेनेची यांची खरं तर एकमेकांना येतील याची भीती होती भाजपला?
असू शकते, कारण भाजपाला याची कल्पना आहे की ठाकरे हा एक ब्रँड आहे आणि दोन ठाकरे एकत्रित यावेत ही महाराष्ट्राची इच्छा आहे आणि महाराष्ट्राच्या इच्छेचा सन्मान ठेवत कायमच शिवसेनेने त्याला साजेशी, सकारात्मक आणि अत्यंत सुसंस्कृत आणि प्रगल्भ भूमिका मांडलेली आहे. आता या प्रगल्भ भूमिकेला आणि आमच्या या अत्यंत प्रेमळ जी आम्ही साथ घातलेली आहे त्याला प्रतिसाद द्यायचा की नाही हा त्यांचा त्यांनी ठरवावा. परंतु या सगळ्या घडामोडी होत असताना भाजपचं अस्वस्थ होणं किंवा शिंदेंचं अस्थिर होणं हे फार स्वाभाविक आहे. मला वाटतं एका माध्यम प्रतिनिधींनी त्यावर प्रश्न विचारल्यावर एकनाथ शिंदे ज्या पद्धतीने अगदी म्हणजे चरफडत व्यक्त झाले होते, यातनंच म्हणजे ती प्रतिक्रियाच खूप बोलकी आहे की त्यांना ही युती किती अस्वस्थ करणारी आहे.
खरं तरी गेल्या अनेक दिवसापासून चर्चा आहेत मनसे शिवसेना नेत्यांच्या एकमेकाशी, कुठं कमी पडलं किंवा अजून काही चर्चा व्हायला हवी होत्या? मनसेकडून काय प्रस्ताव आले होते, शिवसेनेकडून काय प्रस्ताव दिले होते?
नाही, मला नाही वाटत असं काही कमी पडलं किंवा जास्त झालं. ह्या सगळ्यांच्या संबंधाने जर आपण नीट विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की प्रश्न इच्छाशक्तीचा असतो. की म्हणजे म्हणतात ना की मैंने तुम्हें दिल दिया दिलदार समझकर और तुमने ठुकरा दिया फुटबॉल समझकर. आम्ही आमच्याकडून जो प्रतिसाद द्यायचा तो दिलेला आहे. माझ्या सगळ्या नेत्यांनी तो सकारात्मक प्रतिसाद दाखवलेला आहे. म्हणजे अगदी नेते आदित्यजी असतील, संजय राऊतजी असतील किंवा अनिल परबजी असतील, या सगळ्याच नेत्यांनी अत्यंत सकारात्मक, कुठेही तोल ढळू दिलेला नाही. इवन दो सगळ्या म्हणजे लीडर टू केडर कुणीही आपली प्रतिक्रिया अजिबात चुकीची किंवा बेताल जाणार नाही याची पूर्ण काळजी घेतलेली आहे. वाईस वर्सा मनसेकडून आलेल्या प्रतिक्रिया निश्चितपणे आम्हाला थोड्याशा